नमस्कार, आज आपल्या सोबत आहेत प्रतिभा देशपांडे. प्रतिभाताई नमस्कार.
नमस्कार.
प्रतिभाताई, आज तुम्ही आम्हाला जो पदार्थ शिकवणार आहात त्याचं नाव काय आहे?
हं, हं.
थांबा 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 थांबा, त्याचं नाव आपण आत्ता नाही सांगणार आहोत.
Okay, okay. Okay.
हा पदार्थ बघून माझ्या मैत्रिणी त्याचं नाव काय असणार आहे ह्याचा विचार करून आपल्याला सांगणार आहेत.
Okay, that's great.
<laughs> पण आपण त्यांना त्यात साहित्य काय वापरणार आहोत ते मात्र सांगूया.
<chuckles> ते आपण सांगूया. ओके. हे अक्रोड आणि चारोळीची पूड आहे. हे जाड पोह्याची पावडर केलेली आहे. हे दूध आहे, गूळ, हे गाईचं तूप आहे.
अच्छा.
नंतर हे मुगडाळीचं पीठ आहे.
हां.
हे नाचणी सत्व आहे आणि त्याच्यामध्ये शंखपुष्पी घातलं आहे.
हम्म, हम्म.
हे आहे राजगिऱ्याचं पीठ.
अच्छा.
जनरली राजगिरा खाल्ला नाही जात.
हां.
आणि हे आहे गव्हाचं सत्व.
हम्म, हम्म, हम्म.
ही खारीक पावडर आहे. ही पत्री खडी साखर आहे, ती मिक्सरमधनं काढली आहे मी.
हम्म.
नंतर ही कणिक आहे, आपण जी पोळीला वापरतो ती साधी.
हम्म.
ही खसखस पावडर आहे, जायफळ आहे आणि काजू आहेत.
मग आता आपण पहिल्यांदा काय करणार आहोत?
ओके, आता आपण पहिला गॅस लावूया आणि त्याच्यामध्ये आपण थोडं तूप घालूया.
हां. किती चमचे?
अंदाजाने
हम्म. हे तूप.
आपल्याला फार, हे गाईचं तूप आहे आणि फार नाही घातलं तरी चालतं.
अच्छा. हम्म.
तसं सुक्या पावडरी घातल्या तरी काही तेवढा त्याला फरक नाही पडणार.
हम्म, हम्म.
आता आपण जेवढी कणिक घेतो,
हां.
ही जी आपण कणिक घेऊ,
हम्म. ही साधारण किती आहे कणिक?
ही एक वाटी समजा घेतली तर बाकीची पिठं जी आहेत ती सगळी मिळून एक वाटी घ्यायची.
हम्म. अच्छा.
ते प्रत्येक मी त्याच्यामध्ये घालते.
हम्म, हम्म, हम्म. हे काय घातलं आपण?
ही मी नाचणीचं सत्व घातलं, हे गव्हाचं सत्व घातलं, शंखपुष्पी घातलेलं आहे, हे गव्हाचं सत्व आहे.
हां, आणि त्याच्यात शंखफूल. हां. हम्म. व्यवस्थित लिहून घ्या.
नंतर हे राजगिऱ्याचं पीठ आहे.
राजगिऱ्याचं पीठ.
राजगिरा जनरली पीठ खाल्ला जात नाही ना, आणि राजगिऱ्यामध्ये कॅल्शियम चांगलं असतं.
हो. हम्म, हम्म, हम्म. आम्हाला फक्त हां.
आणखी हे मुगाच्या डाळीचं पीठ आहे. तुम्हाला फक्त लाडू माहिती असेल राजगिऱ्याचा किंवा चिक्की.
हो.
आता हे आपण व्यवस्थित भाजून घेऊया खरपूस.
हम्म.
तोपर्यंत ना मला गूळ आणि दूध एकत्र करून मिक्सरमधनं लागणार आहे, तर देतेस का मिक्सरमधनं करून?
हां, हां, हां. हो, देते. आपण ते आधी एकत्र करून घेऊया ना?
ओके. हां, हे गाईचंच दूध आहे.
अच्छा. हं. किती घ्यायचं ते सांगा.
त्याच्यामध्ये एक वाटी कणिक असेल ना तर एक वाटी हे लागतं.
हां.
सो मला वाटतं तू पाऊण घाल त्यातलं जवळजवळ.
बरं बरं. झालं असेल ना?
हो हो, झालं ते.
हे काढून घेऊ.
हां, ते एका बाउलमध्ये काढून ठेव.
वा, याचा काय मस्त रंग आलाय. हे थोडे खडे चालतील ना?
हो हो, ते खडे चालेल, कारण ह्या गरम ह्याच्यामध्ये ते विरघळून जातील.
हं.
ही अक्रोड आणि चारोळीची पावडर आहे.
हं.
नंतर ही खारीक पावडर आहे.
हं, हं. अक्रोड आणि चारोळ्या दोन्ही समप्रमाणात घेतल्यात ना?
हां, दोन्ही समप्रमाणात घेतले आहेत मी.
हं.
नंतर त्याच्यामध्ये हे पोहे घातलेत. पोह्याची जी पावडर आहे ती घातली.
हां, रव्यासारखी केली आहे का ती एकदम?
हां, रव्यासारखी केली आणि त्याला काही भाजायला वगैरे काही लागत नाही, नुसतंच होऊन जातं.
हं, हं. अच्छा.
खसखस घातली, खसखस पण बारीक केली आहे मिक्सरमधनं.
हं. अच्छा. हां, हां, हां. एवढे सारे जिन्नस आहेत त्याच्यामध्ये.
आणि ही जायफळ घातले, जायफळ आपलं स्वादासाठी थोडंसं.
अच्छा. हो.
आणि ही पत्री खडी साखर आहे ना ती, असं मी हे सगळं एकत्र पावडर केली आहे त्याची आणि हे मी सगळं एकत्र करणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा. हळूहळू शिकतेय मी पण. मलाही थोडं थोडं कळतंय की गूळ असेल तर जायफळ. <chuckles>
गुळाला जायफळ चांगलं लागतं.
हं.
आता हे झालं आहे आपलं.
अच्छा.
आता गॅस मोठा करायचा आणि ते घालून, ते दूध आणि गूळ एकत्र केलं आहे ना ते ह्याच्यात घालून टाकायचं.
हं, हं. अच्छा. हे ह्याच्यात घालू का?
हां, हे ह्याच्यात घाल आणि ते घातलंस तू की मी ढवळून लगेच बंद करणार आहे ते.
हां. लगेच बंद कर.
हा मी गॅस बंद करून टाकला. आता जरा ढवळते आणि त्याच्यामध्ये या सगळ्या पावडर घालून टाकायच्या.
हं, हं, हं. अच्छा, हे सगळं मिक्स केलंय ते आपण.
सगळं मिक्स केलं आहे ना ते आपण घालून टाकायचं.
हं. हं.
चांगला आला ना, सोपा आहे ना.
हं, हं, हं.
आणि प्रकार 2 मिनटं त्याला झाकण घालून ठेवूया, म्हणजे ते त्याच्यामध्ये छान मुरून जातं सगळं.
हो, एकदम सोपं. हं.
आपण चमचा काढून घेऊया
हं. काय खमंग वास येतोय माहितीये का?
आणि हे झाकून ठेवूया. झालं आहे आता हे. आता आपण थोडंसं जरा मिक्सअप करूया ते आणि आपण तो फायनली आपल्याला जे करायचं आहे पदार्थ
हं. त्याच्यासाठी एक प्लेट लागेल का आपल्याला?
त्याच्यासाठी आता आपण हे एका प्लेटमध्ये काढूया.
हां.
आधी मिक्स करूया हे चांगलं.
हं, हं. प्रतिभाताई, आता हे होत आलंय का?
हो, हे कंप्लीट झालं आहे. आता हे आपण काढूया.
हं.
सो it's
छान. हे आता गार होऊ दिलं पाहिजे का असंच?
नाही नाही, गरम गरम पण आपल्याला करता येईल.
हां, हां.
मलाही छानपैकी बनवता आलेलं आहे.
जमला ना?
जमलंय. <chuckles> आणि बहुतेक मला असं वाटतंय की तुम्हालाही ते व्यवस्थित जमेल. अहो, इतके छान आणि इतकं मऊ मऊ आहे ना हे सगळं जे काही मिश्रण आहे ते खरंच खूप सुंदर आहे.
छान आहे ना, सॉफ्ट झाला अगदी.
हो, आणि त्याचा वास इतका खमंग येतोय ना.
आता आपण ह्या सगळ्याला काजू लावूया एक एक.
हां.
डेकोरेशन बच्चे कंपनी आपली मेन प्रायोरिटी आहेच.
हो, सगळ्या मुलांना. <chuckles> हो, म्हणजे माझ्यासारख्या छोट्या मुलांसाठी, धष्टपुष्ट मुलांसाठी.
बच्चे कंपनी. माझ्या नातवंडांना जातात हे.
हो, कुठे आहेत ते?
माझी दोघं अमेरिकेत आहेत. दोन मुलं आहेत ती अमेरिकेत आहेत आणि दोन नातवंड पण आहेत.
हां. हां.
एक 2 वर्षाचा आहे, एक 3 वर्षाचा आहे.
अच्छा.
आणि हा पदार्थ मी त्यांना दर महिन्याला अमेरिकेला कुरिअरनी पाठवते.
हम्म. वाव.
कारण त्यांनी त्यांचं हिमोग्लोबिन आणि कॅल्शियम हे त्यांना ह्याच्यातनं भरपूर मिळतं.
हां. आजीची माया. <chuckles>
आणि माझी आई पण आहे 85 वर्षाची माझ्याकडे, तिचं हे खाऊन हिमोग्लोबिन चांगलं वाढलं.
हां, हां, हां. हिमोग्लोबिन चांगलं वाढतं ह्या पदार्थामुळे. ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी हा पदार्थ नक्की करून बघा. आणि हा पदार्थ खूप छान झालेला असणार आहे, तयार झालेला आहे. मला अजिबात धीर धरवत नाहीये, त्याच्यामुळे मी हा पदार्थ पटकन खाणार आहे. मस्त, खूपच सुंदर.